इचलकरंजीत ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली ढकलून तरुणाचा खून, रक्ताचे नमुने न घेतल्याने मृतदेह तिरडीसहित पुन्हा सांगली सिव्हिलमध्ये नेला. जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत तरुणाला ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली ढकलून खून केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी तिघा तरुणांवर गुन्हा दाखल केला आहे. विशाल आप्पासो लोकरे वय वर्ष एकोणतीस राहणार संतमळा असे मयत तरुणाचं नाव असून सागर मोहन वाघमारे वय वर्ष एकोणतीस, यश अरुण चौगुले वय वर्ष सव्वीस व संतोष मनोळे वय वर्ष सव्वीस सर्व राहणार इचलकरंजी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मयताचा भाऊ निलेश आप्पासो लोकरे यांनी फिर्याद दिली आहे.
पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास विशाल लोकरे हा त्याचा मित्र अनिकेत सुनील तोडकर वयवर्ष वीस याच्यासोबत विकली मार्केट परिसरातील समता वाईन शॉप या ठिकाणी पार्सल नेण्यासाठी आला होता. त्याचवेळी त्या ठिकाणी आलेल्या सागर वाघमारे यांनी विशाल याच्यासोबत वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद त्या ठिकाणी असलेल्या आकाश जगदाळे, अरुण चव्हाण, महेश सुतार यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान सागर याच्यासोबत यश चौगले व संतोष मनोळे अशा तिघांनी मिळून विशाल याला धक्काबुक्की करत जीवे मारण्याच्या उद्देशाने रस्त्यावरून निघालेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या शेवटच्या चाकाखाली ढकलून दिलं. त्यामध्ये विशाल याच्या डोक्यास, पोटाला व मांडीला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. त्याला तातडीने त्याच्या मित्रांनी व नागरिकांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला रात्रीच्या सुमारास सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना मध्यरात्रीच्या सुमारास विशाल याचा मृत्यू झाला. दरम्यान सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असताना दरम्यान सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असताना विशाल याचा मृत्यू झाला. त्याच ठिकाणी त्याचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. विशाल याचे पार्थिव शनिवारी सकाळी घरात आणण्यात आलं. त्यानंतर अंत्यविधीपूर्वीचे सर्व सोपस्कर करून शवविच्छेदनातून मृतदेह अंत्यविधीसाठी नेण्यात येत होता. परंतु मयत विशाल याच्या रक्ताचे नमुनेच तपासणीसाठी घेण्यात आले नसल्याने गावभाग पोलिसांनी रस्त्यातच शववाहिका अडवून मृतदेह पुन्हा इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणण्यात आला. परंतु आयजीएम रुग्णालय प्रशासनाकडून ज्या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आलं त्याच ठिकाणी नमुने घेण्यासंदर्भात माहिती दिली गेली. त्यामुळे विशालचा मृतदेह दुसऱ्या रुग्णवाहिकेतून आहे त्या अवस्थेत सांगली सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आला. ही सर्व घटना तांत्रिक मुद्द्यांची असली तरी त्याची मात्र दिवसभर सांगलीत चर्चा सुरू होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.